राज्य सरकारी कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, gratuity संदर्भात मोठी घोषणा. काय आहे बातमी जाणून घेण्यासाठी माझा हा व्हिडिओ पूर्ण पाहावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. अद्याप माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास खालील लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनाला क्लिक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारकांसाठीच्या महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त बातम्या सर्वप्रथम आपणापर्यंत पोहोचतील. चला तर बघूया ती अत्यंत महत्त्वाची बातमी. बघा मित्रांनो, केंद्र सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांना आणखीन एक भेट दिली आहे. महागाई भत्त्यात चार टक्के वाढ केल्यानंतर आता सरकारने gratuity ची मर्यादा वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. निवृत्ती आणि मृत्यू gratuity च्या मर्यादेत पंचवीस टक्के वाढ करण्यात आली आहे. यामुळे ही मर्यादा वीस लाख रुपयावरून पंचवीस लाख रुपये करण्यात आली आहे. नवीन gratuity ची मर्यादा एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून लागू होईल. महत्त्वाचे म्हणजे सरकारच्या कार्मिक, सार्वजनिक तक्रार आणि निवृत्ती वेतन मंत्रालयाच्या पेन्शन आणि पेन्शनर्स कल्याण विभागाच्या माध्यमातून या संदर्भातला आदेश जारी करण्यात आला आहे. तसेच तीस मे रोजी पेन्शन आणि पेन्शनर्स कल्याण विभागाच्या माध्यमातून सर्व मंत्रालयांना सातव्या वेतन आयोगाच्या शिफारसीमधील सरकारच्या निर्णयाचे पालन करण्याची विनंती केली आहे. त्यामुळे आता सेवानिवृत्ती आणि डेथ gratuity पंचवीस टक्क्यांनी वाढल्यामुळे आता वीस लाख रुपयावरून पंचवीस लाख रुपये झाली आहे. बघा मित्रांनो, सातव्या वेतन आयोगाच्या शिफारसीनुसार gratuity ची मर्यादा आता पंचवीस लाख रुपये करण्यात आली आहे. निश्चितच कर्मचाऱ्यांसाठी ही अतिशय महत्त्वाची आणि दिलासादायक मोठी बातमी आहे. अपेक्षा करूयात मित्रांनो, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुद्धा लवकरच पन्नास टक्के करण्यात यावा, जेणेकरून त्यांना या महागाईच्या काळात दिलासा मिळेल. मित्रांनो, व्हिडिओ आपणास आवडला असेल आणि माहिती उपयुक्त वाटली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.